शिवाजी मेटकरी सांगोला यांचा सांगोला राजा आज जनरल गटात पळणार आहे गाडी. आणि राजाच्या पैऱ्यात बैल पळणार आहे भाऊदादा हजारे शिरूर यांचा रुस्तमी हिंदचा मानकरी हेलिकॉप्टर बैजा पळणार आहे. गाडीवान असणार आहे संतू काका पांढरे. बैल अजून हेलिकॉप्टर बैजा पट्ट्यावर आला नाही, तेवढ्याकरता यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला बैल दिसला नाही. संदीपदादा पाटील कोल्हापूर यांचा डबल हिंद केसरी कोल्हापूर जवळ हरण्या आणि आज पैऱ्याला बैल पळणारा महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या. गाडीवान असणार आहेत बंडाभाऊ केलारी. परत एकदा आज हरण्याच्या गाडीत बंडाभाऊ केलारी बसलेला दिसणार आहेत आज आपल्याला. आणि हरण्याला बघायला आणि बुलेट छब्याला बघायला लागलेलं पब्लिक. बाळूदादा हजारे शिरूर यांचा गजा आणि विजय लेंडवे सराटी यांचा चिमण्या, सराटी चिमण्या. गाडी जनरल गटात पळणार आहे आणि गाडीवान असणार रावदादा पांडेगाव. महेश पाटील आणि राजेंद्र दिवशे यांचा सुंदर्या आणि पलीकडलं प्रकाश पाटील दानवाड यांचा दानवाड काळ. गाडी आज चंद्रपाडीला जनरल गटात पळणार आहे आणि गाडीवान असणार आहे तुकारामदादा हुलगे. चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून जेव्हा गाडीवानाची ओळख आहे हे तुकाराम हुलगे आज या गाडीत बसणार आहेत. बोरगाव 1 लाखाला नंबर झालेली हाई जोडणं हाय गाडीवान. दत्ता मोठे यांचा हरण्या आणि चोपडे सरकार यांचा वशा. वशा गाडी जनरल गटात, जनरल गटाला जनरल गटात पळणार आहे. पळवा टाकळेवाडी 1 लाखाची मानकरी हाई जोडणं गाडीवान नितीन महाराज आज Chandrappawadi मैदानात पळणार आहे या जोडणा. पाटील डेरी भिल्लवडी यांचा ब्रेकफेल पाहिजे आणि <clears throat> पैऱ्याला बैल पळणार आहे डेंजर सुंदर कळंबा. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान असणार तर अनिलदादा पंडकर आणि पाटील डेरीची दुसरी पण गाडी आहे फुल्या आणि लंपी भैजा चिंचणी शेठ त्यांचा. ही गाडी आहेत गाडीवान आहेत गॅस्को. ही गाडी बगटाला पळणार आहे. निशिकांत बोंद्रे सरकार हरिपूर यांचा गजा आणि आज पैऱ्याला बैल पळणार आहे जंगम साहेबांचा नाग्या. गाडी जनरल गटात पळणार आहे आणि गाडीवान असणार आहे ते बबलूदादा बस्तवडे. गाडी कुठली?
जिरग्याळ आणि बेडग.
बरं, मालकांची नावं दोन्ही?
हे सदाशिव पाटील ते नारायण पाटील.
बरं, बैलांची?
हे सर्किट शंभू आणि ते पोकळ्या.
ठीक आहे, तो पोकळ्या.
हां.
गाडीवान कोण येतात?
गाडीवान बंडामलमे.
आणि कुठल्या गटात पळणार आहात?
ब गटात.
बगटाला.
हां.
कुठली?
जयसिंगमगर आणि पोपट चौगुले हिवरे.
दोन्ही बैलांची नावं?
सोन्या हौशा.
सोन्या आणि हौशा. आज गाडी कुठल्या गटात आहे?
बगट.
बगटाला. आणि गाडीवान?
बंडगर.
अनिल बंडगर. कुठली
गाडी? सोने आणि तो डफळापूरचा.
दोन्ही बैलाच्या मालकाचं नाव?
हे ताना सोनावळे सोने पाहिजे.
हा.
ते राजांना येलगर डफळापूर 555 सर्जा.
555 सर्जा.
सर्जा.
आज गाडी कुठल्या गटात आहे?
बघाटाला.
बगटाला. आणि गाडीवान?
बबलू वस्तवडे.
बबली बसतोडे. कुठली?
बाजूचे.
बाजूची कोणाची?
सचिन सरवदे कामत.
बर. आणि पहिल्याचा बैल?
ह्यो कामत राजा आहे.
बर.
आणि ह्यो सचिन सरवदे बाज सोन्या.
म्हणजे घरची वर नाही?
हा.
का गाडी कुठल्या गटात आहे?
बघत आहे.
बगटाला. गाडीवान?
पिंटू कोनोर.
कुठल्या येऊ?
आत्मी सरकार.
आत्मी सरकार. बैलाचं नाव?
हरण्या.
हरण्या. आज कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघ.
बघ. तो तांबडा हरण्या सांगा त्याने पहिल्याला ह्योच बैल काय? आत्मी हरण्या.
हरण्या.
गाडीवान कोण आहे?
येसू.
येसू आगर.
बिलोडीची.
बेलवडीची कोणाची?
बिलोडी हरण्या.
बेलोडी हरण्या.
अनिल मगदूम हरण्या.
आणि पहिल्याला बैल?
नेता शिजू.
त्या बैलाचं नाव?
दौल्या.
आज कुठल्या गटात आहे?
बघटात आहे.
बघटाला.
बघटात.
आणि गाडीवान?
गाडीवान संतो काका पांढरे.
आणि गाडी कुठली?
गाडी बागेवाडी.
बागेवाडीची.
हा.
कोणाची?
नवनाथ बंडकर.
आणि पहिल्याला बैल कुठला?
पहिल्याला बैल कुटकुळीचा. कुटकुळीचा काय?
कुटकुळीचा.
हा, कुटकुळीचा.
कोणाचा बैल?
मार्तंड पाटील.
मार्तंड पाटील. कुटकुळीला आल्या.
हा, कुटकुळीला आल्या.
गाडी कुठल्या गटात पाहणार आहे?
बघा.
बघटाला.
हा.
आणि गाडीवान?
गाडीवान सागर पाटील.
सागर पाटील.
हा.
आणि पलीकडे गाडी आहे ती कुठली आहे?
ती इजुमाने. इजुमाने.
हिजुमाने.
हा, रामपूरवाडी.
रामपूरवाडी.
हा.
घरची जोड नाही ती?
ती घरचीच आहे.
घरचीच आहे. ती कुठली?
परिते पोलीस आणि बेलवडी.
बरं. परती पोलीस साहेबांचं पाखऱ्या.
पाखऱ्या.
आणि बेलवडीचं कोणाला?
बेलवडीचं डॉक्टर प्रताप नाईक.
त्या बैलाचं नाव?
नकऱ्या.
नकऱ्या. गाडी कुठल्या गटात पळणार?
बघटात पण.
बघटाला. आणि गाडीवान?
संतो पांढरे.
संतू काका. आणि गाडी कुठली?
ही बेळंकी शेट.
बेळंगी शेत. बैलाचं नाव या?
राजा.
राजा. आणि पहिला बैल कुठला?
तासगाव.
तासगावचा.
नाव काय?
अर्जुन पाटील तासगाव. बैलाचं नाव या? तासगाव फाकड्या. गाडीवान?
सतीश बेंद्रे.
सतीश बेंद्रे. दादा, बैल कुठला आहे हो?
सांगली.
सांगली. कोणाचा?
शंकर वाघमोडे.
बरं. बैलाचं नाव?
बटलर सुंदर्या.
पटलर सुंदर्या. कुठल्या गटात पळणार आज?
बघटात.
आणि पैऱ्याला बैल कुठला?
महावीर कागल. महावीर कागल.
महावीर कागल. संजय अण्णांच्या जवळ आहे तो. गाडीवान?
संजय.
संजय अण्णा. कुठली?
अलकुड एस वेल्डिंग वशा.
आणि पैऱ्याला बैल?
सिद्धराम पाटील, हनुमंतपूर.
बैलाचं नाव द्या.
सोन्या.
सोन्या. गाडी कुठल्या गटात पळणार आहे?
बगट.
बघटाला. आणि गाडीवर?
संभाजी कोकळे.
हे किडमिसरे.
बरं, बैलाचं नाव?
फुल्या.
फुल्या.
तानाई घेरडे पोलीस फुल्या.
कुठल्या गटात पळणार आज?
बगटाला.
आणि पहिल्याला बैल कुठला पळणार आहे?
कोळ्याचा आहे.
आणि गाडीवान?
गाडीवान संजवांना.
वायफळेची. कोणाची?
सूरज भैया वायफळे.
सूरजबाई. दोन्ही बैलांची नावं दोन्ही?
वॉन्टेड शिल्या आणि किंग शिल्या.
बरं, गाडी कुठल्या गटात पळणार आज?
गटात एक दुसऱ्या चौथ्यात आहे.
बरं, आणि गाडीवान?
जेवण बबलू बसतोडे.
बाबुल बसतोडे. कुठला यो बैल? कुठला?
शिवरे.
हिवऱ्याचा. कोणाचा?
रघु बाबर.
बैलाचं नाव? अक्षा. आज कुठल्या गटात पळणार आहे? दुसऱ्या चौशाला. आणि गाडीवर कोणाचा? अण्णा, गाडी कुठली?
जिरग्याळ.
जिरग्याची. कोणाची?
दीपक दादा लंगोटे सरपंच.
सरपंच म्हणजे जिरग्या सरपंच.
हा.
त्यांचा बैल कुठला?
बैजा.
यो काय?
हा, उजवीचा.
उजवीचा. आणि डावीचा आहे कोणाचा?
गजू पुजारी बेवनूर.
त्याचं नाव?
राजा.
राजा. कुठल्या गटात पळणार गाडी?
दुसऱ्या चौशात.
दुसऱ्या चौशाला. आणि गाडीवान?
संभा कोनूर.
संभापूर.
बागेवाडी.
पागेवाडीची. कोणाची?
विलास पळवकर.
दोन्ही बैल?
नाही, अमोल काकरे कॅडबरी.
कॅडबरी.
हा.
आणि ह्या बैलाचं नाव?
औषा.
हौशा.
हा.
कुठल्या गटात आज?
बघाटात.
बघा.
हा.
आणि गाडीवान?
उमराव सर्व.
ना, गाडी कुठली?
गाडी नंदेश्वर.
नंदेश्वर.
बैजा.
बैजा.
वसंत करंडे.
हा.
विठ्ठल खरात घेरडी हरण्या.
हे चित्राई.
चित्रा.
बापून घेतल्यात काय?
हा, बापून, विठ्ठल बापू.
बरं, आज कुठल्या गटात सुटणार गाडी?
गाडी बगटाला पळणार आहे.
बघाटाला. आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवर भारत कारंडे.
भारत कारंडे.
हा.
बैलांची नावं दोन्ही?
हे बैजा.
हा, आणि ह्यो?
ह्यो हरण्या.
हरण्या.